जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे पण ganpati bappa सिरीजमधला पार्ट 3 आज बनवला आहे 2024 मधला. तर मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे, प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो करण्यास फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न करता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलो. जस्ट आपल्याला प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क आणि शिकेपीटची लिंक दिलेली आहे, ती दोन्ही जस्ट आपल्याला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला काय सर्व अशा प्रकारे मी दिलेले आहे. इथे काही टेक्स्ट ॲड करून आणि ते PNG just इथं आपल्याला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि जे काही तुमच्याकडे इमेज असतील मी आणि पहिल्या जे काही तुमच्याकडे इमेज असतील ॲड करून एक इमेज घ्यायचा आहे. 11.22पर्यंत वाढवून घ्यायचे आहे साईज, जोपर्यंत टेक्स्ट संपत नाही तेवढं. लॉंग प्रेस करून सॉन्गच्या वरती घ्यायचं आहे. इमेजवरती क्लिक करा, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन याची अल्फा ऑपॅसिटी 11 ते 12 ठेवा, 12 जरा जास्त ठेवा, 14 ठेवा. आणि मित्रांनो 11.22पर्यंत यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि एक एक इमेज आता ॲड करायचे आहेत आपल्याला. इमेज कसं ॲड करा, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये इमेज घ्या, नेक्स्ट बिलला जाऊन थ्रेडवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. असे मित्रांनो सर्वच्या सर्व तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही यूज करू शकता. इमेज पटकन पटकन मी ॲड करून घेतो इमेज. फिल कॉम्पोजिशन एरिया मित्रांनो करायला विसरायचं नाही, म्हणजे नाहीतर इमेज आपला लहानच राहील. जस्ट प्लस आयकॉनवर क्लिक करून मीडियामध्ये इमेज घ्या, एक्स्ट्रा पार्ट थ्री डॉटवरती क्लिक करून fill paste fill composition area करा आणि हे लास्टचे इमेज. ओके, तर मित्रांनो एवढी एडिटिंग झालेलं आहे. जस्ट आपल्याला हे दोन्ही लेअर वर घ्यायचे आहेत, पहिला शॅडोची नंतर या टेक्स्टची. जर मित्रांनो तुम्हाला शॅडो दिसत नसेल हा सिम्पली डिलीट करा. प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल घ्या, लास्टपर्यंत घ्या, थ्रेडवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून कलर अँड फिलमध्ये येऊन ग्रेडियंट सिलेक्ट करा. ब्लॅक इथं ब्लॅक खाली व्हाईट, ब्लॅक ब्लॅक खाली आणि सिम्पली असं व्हाईट वरती करा, म्हणजे तुम्हाला इथं नवीन शॅडो क्रिएट होईल. आणि ह्या लॉंग प्रेस करून ह्याच्या म्हणजे या PNGचा खाली घ्या. PNG जरा लहान करा आणि इथं सेट करा. मित्रांनो, एवढे एडिटिंग झाल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्टमधला पहिल्या नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टला या आणि जे काही आपल्या टेक्स्ट जे आहेत मी तुम्हाला इथं दिलेले आहेत त्या सर्व म्हणजे सर्व टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. 11.22पर्यंत टेक्स्ट आहेत सगळ्या, ह्या सर्व टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मी सर्व लेयर्सला पेस्ट केलेला आहे, बघू शकता. आणि सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टला या. बिटमार्क प्रोजेक्टला आल्याच्यानंतर आणि आत्तापर्यंत आता इथनं 11.22पासून जे काही आपण इमेज आत्ता जे ॲड केलेले आहेत ते सर्व म्हणजे सर्व इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट करा कसं सांगतो, इमेजवरती क्लिक करा, इफेक्ट थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करा. इमेजवरती क्लिक, इफेक्ट थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट. मी मित्रांनो सर्व म्हणजे सर्व ह्याला इमेजला ॲड करून घेतो, सॉरी पेस्ट करून घेतो. झालेला आहे सर्व म्हणजे सर्व इमेजला पेस्ट करून. ओके मित्रांनो, झालेला आहे. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. इफेक्ट एकदा सर्व चेक करा, राहिले असले तर द्या. जस्ट आपल्याला शेअरवरती क्लिक करायचं, व्हिडिओ 10 पिक्सल ठेवून आणि ही रेष हाय ठेवून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो चॅनलवरचे बाकीचे आणि एडिटिंग शिकवतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.